नमस्कार मित्रांनो, मी आर्यन गुरव स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता दिवाळीची सुट्टी लागली आहे, तर पोरांनी असं ठरवलं आम्ही की काहीतरी असं सुट्टीत काहीतरी संकल्प करतो की किल्ला वगैरे बनवतो. तर ठरवलं आम्ही. तर आता 3-4 दिवसात किल्लो होत, तर रोज काही ना काही करू थोडा थोडा. तर तुमका दाखवते या व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया आपण माती वगैरे आणू आता.
असले राहणे गांजे डुकर राहणे हांदा.
किती मेला? पटापट करा, किल्लो कधी होत बनवून तुमचो? टाके पटकन. भरतो, भर, दाबून.
धर.
मी ह्या अरे धर, भरला, टाक तू, चल.
काय धरून बसला?
बस चल, वर टाक त्याच्यात.
माका नाही येत.
माका नाही इतकं बोलव. माका नाही. किल्ल्याची तयारी चालू आहे.
मंडळी बघा, माती बिती भरला बी बघा आता. आणि आमच्या हातगाडीवरनं घेऊन जातात बेंजोच्या. हे बघा, आमचे पोर सगळे कामाक लागले.
ए माग, मेलास तू काढला.
स्किप कर व्हिडिओ, स्किप कर व्हिडिओ. दे, दे, दे.
<laughs> चल, जाऊन दे, लोड झाली आहे गाडी आपली बघा.
चला, चौथा टाक, चौथा टाक.
ए, जाऊन दे सावकाश ये. हे बघा, किल्ल्यासाठी आपली पोरांची मेहनत किती आहे.
हळू, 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 थांब. अरे, काय रे तुम्ही?
ए, चल, हाकव, हाकव लवकर.
गेले. एक, दोन. माती कुठून आणला?
मार ना जरा, पूर्ण मार, चल.
झिरो वाटो हो रे, झिरो वाटो हो, परफेक्ट.
मध्ये गोल कसा? ए, तर काय तर म्हणतात बघ.
हा, करूया ना.
अरे दे त्याच्याकडे माती.
प्लेन मध्ये बोल.
काय घेऊ का पार?
मी नाही करणार.
काय का?
खाली बसून मस्त वाटतं, लांब ना बाबा.
मग ते का बाहेर नको यंदा, बाहेर नको म्हणता. तो रागावलो ना यंदा, मामाकडे जाऊन नाही भेटला.
रिकामा मार आयुष. या इकडे ठेवलं का? आधी ना इकडे मार.
ते झालंय आपला किल्ला अर्धवट.
काय काय काय?
चोरीचा कोयता.
तर सगळी किल्ल्याची तयारी झाली बघा. सगळे पोर जोरात काम करतात.
टोप्यांसाठी हे असतात ना असे, मग ते हे तेव्हा ते काडी आणलास ते बावळे गव्हा, तर असं हे करा ना मग होत.
खय खय.
हे काय का?
ते मधल्या नको काय.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
अन त्यासी नाही जाणीव शक्तीची,
त्यासी नाही जाणीव शक्तीची.
अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी.
काय
राज, जीवा महाल आल्यात.
जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
या जीवा, काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला,
भेटीसाठी छान उभारीला,
नक्षीदार शामियान्याला,
नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलेत आला,
खान डौलत डुलत आला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला.
राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
<laughs> आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खान हाक मारी तो हसरी,
खान हाक मारी तो हसरी,
रोखून नजारा गहिरी जिरहा.